नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे शुक्रवारी चाळीसगावमध्ये सोनू चव्हाण यांची नवीन भावनगर जंगलची काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. मित्रांनो, ही गाडी गुजरात भावनगर जंगलवरनं चाळीसगाव <coughs> चाळीसगाव जिल्हा जळगाव इथं येणार आहे. तर मित्रांनो, या गाडीमध्ये टोटल काठेवाडी शेळींचं माप हे सत्तर असणार आहे. टोटल सत्तर काठेवाडी शेळ्या असतील. सत्तरपैकी पंचावन्न शेळ्या गाभणी व उर्वरित पंधरा शेळ्या तुम्हाला ताज्या जनलेल्या बघायला भेटतील. जर कोणालाही काठेवाडी शेळ्या खरेदी करायच्या असतील तर मोबाईल नंबर दिलेला आहे सोनूभाऊ चव्हाण यांचा, यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. ज्या शेळ्या उद्या गाडीमध्ये येणार आहेत त्यांचा व्हिडिओ तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. याच शेळ्या मित्रांनो उद्या चाळीसगावमध्ये तुम्हाला घ्यायला भेटतील. त्या अगोदर आपण क्वालिटी बघू. क्वालिटी वगैरे तुम्ही बघू शकता, खाली गड्डे वगैरे बघा शेळींचे. त्याचबरोबर तुम्हाला गड्डे पाहिल्यानंतर वरती शिंगडी वगैरे बघा, चमक बघा अंगावरती, एकदम कवडी शिंगडी जास्त निंबर शिंगडी वगैरे तुम्हाला बघायला भेटणार नाही. एकदम क्वालिटीच्या शेळ्या मित्रांनो ह्या उद्या चाळीसगावमध्ये येणार आहेत. जर कोणाला काठेवाडी शेळ्या खरेदी करायच्या असतील तर मोबाईल नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी संपर्क साधा. टोटल शेळ्या सत्तर आहेत, पंचावन्न गाभणी आहेत, पंधरा शेळ्या या जनलेल्या आहेत. ह्या गुजरातमधील भावनगर जंगलच्या शेळ्या सोनू चव्हाण यांनी खरेदी केलेल्या ह्या महाराष्ट्रामध्ये चाळीसगावमध्ये जळगाव जिल्ह्यात येणार आहेत. जर कोणालाही घ्यायचं असेल, मी भरपूरदा कमेंटमध्ये वाचत असतो की लोकं सांगतात की लोकेशन द्या, लोकेशन द्या. तर तुम्हाला इथं खाली टायटलमध्ये संपूर्ण दाखवलेलं आहे सोनू चव्हाण, त्यांचा मोबाईल नंबर, त्याचबरोबर जिल्हा जिल्हा जळगाव, गाडी येणार उद्या शुक्रवारी हे देखील सांगितलं आहे, तुम्ही बघू शकता. तर लोकेशन चाळीसगाव आहे, जिल्हा जळगाव आहे लोकेशनचा. उद्या गाडी येणार सात मार्च शुक्रवारी. तर एवढं देऊनसुद्धा लोकं विचारतात की लोकेशन टाका असं, तर लोकेशनच चाळीसगाव आहे. तर बघा शिंगडी वगैरे, चमक वगैरे बघा शेळींवरती, बघा क्वालिटी शेळींची तुम्ही बघू शकतात. क्वालिटीच्या शेळ्या ह्या येत आहे, बघू बघा क्वालिटी शेळींची एक नंबर लांब या उंच पूर्ण शेळ्या तुम्हाला बघायला भेटत आहे. बघा आजूबाजू तिकडे शेळ्या कापसामध्ये चरताय, तुम्ही बघू शकतात. तिकडे काही गिरगाई आहेत, गिरगाईमध्ये देखील चरताय बघा. तर जवळपास आज साडेनऊ दहा मिनिटाचा व्हिडिओ आपल्यापर्यंत आलेला आहे शेळींचा. तर टोटल गाडी वगैरे ही आज निघणार आहे. गाडी ही सकाळी सकाळी उद्या चाळीसगावमध्ये असणार आहे. जर कोणाला घ्यायच्या असतील तर लगेच संपर्क साधा, तुम्ही बघू शकतात. आणि जर तुम्हाला किमती वगैरे विचारत असेल तुम्ही किमती या सोनू चव्हाण यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी फोनवर बोलून किमती विचारू शकतात. किंवा मागील काही किमती पाहण्यासाठी तुम्ही चॅनलवरती जावा, तिथं तुम्ही सर्च करा सोनू चव्हाण यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी, त्याच्यात तुम्हाला किमती वगैरे बघायला भेटतील, काय किमतीने विकताय असं. हे बघा मित्रांनो, तरी सगळ्यांना सांगणं आहे, जर तुम्हाला टॉप क्वालिटी शेळ्या घ्यायच्या वरच्या क्वालिटीच्या गाडीमधल्या, तर तुम्हाला अठरा एकोणीस वीस या दामात लक्षात ठेवून मित्रांनो शेळ्या घ्यायला यावं लागेल पट्टीने. हे बघा काळी काबरीमध्ये तुम्ही बघू शकतात. बघा शिंगडी एकदम बारीक ओरिजिनल काठेवाडी कलरमध्ये आलेली आहे.
हे बघा, या बघा शेळ्या कापसात चरता इथं. बाकी गाई आणि शेळ्या दोघे मिक्समध्ये चरताय, गाई आणि बकरी तुम्ही बघू शकतात. बघा माप क्वालिटी बघायला भेटते. पा कापसामध्ये पाय तशी लक्षात येत नाही क्वालिटी, तरी तुम्हाला एक चारा व्यवस्थापनसाठी हा व्हिडिओ चांगला बेस्ट आहे. कापसाचा चारा खातात आणि आपल्याकडे जो चारा आहे तो तिकडे देखील आहे, हे लक्षात येतं याच्यामध्ये. आपल्या भागात देखील कापूस मोठ्या भागा मोठ्या प्रमाणात पिकवला जातो. उत्तर महाराष्ट्रामध्ये यवतमाळ साईडला पण खूप मोठ्या प्रमाणात पिकवला जातो कापूस. तर त्या हिशोबाने चारा व्यवस्थापन खूप बेस्ट आहे. बाकी तुम्ही कुठून व्हिडिओ पाहताय कमेंटमध्ये सांगा. चाऱ्यासाठी मित्रांनो निंब वगैरे खूप चांगला खात असतात. निंब हा सगळीकडे उपलब्ध आहे, म्हणून निंबाचा चारा टेन्शन नाही. झाड वेली असेल ह्या पण चांगल्या खातात. बाबड वगैरे असतील, बाबड पण सगळीकडे आहेत. बाकी तुरीची कुट्टी, हरभऱ्याची कुट्टी, सोयाबीनची कुट्टी, त्याचनंतर मका असेल, गहू असेल धान्यामध्ये तुम्ही ते खाऊ घालू शकतात. बघा चमक बघा तेलंगी शेळीवरती. हे बघा बऱ्यापैकी शेळ्या कापसामध्ये शूट केलेल्या दिसत आहेत. हे सौदा झाल्यानंतरची व्हिडिओ, ज्या शेळीचा सौदा झाला ती शेळी लगेच व्हिडिओ मार्फत दाखवली जाते, तुम्ही बघू शकतात. संपला आता आता कापसाचा व्हिडिओ, आता पुढे बघू दुसरा. हे बघा, बघा क्वालिटी बघा, बघा उंच पूर्ण माप, खाली गड्डे बघा, पावर बघा शेळींचा, क्या बात आहे. शिंगडी बघा एकदम कवडी शिंगडी, चेहरा पट्टी फुल माप साईज शेळ्या बघा. खरेदी करायची असेल तर आत्ताच संपर्क साधा. तिकडे मेंढ्या आहे, इकडे शेळ्या आहे. बघा वाडे त्यांच्या कसे तुम्ही बघू शकता, त्यांचे वाडे वगैरे कसे एकदम साध्या पद्धतीने तार कंपाऊंड केलेला आहे फक्त. बघा एकदम तार कंपाऊंड पण जास्त हे नाही केलं हेवी, साधं दांड्या वगैरे लावलेल्या आहेत त्याच्या त्या पद्धतीने केलेले आहेत. बघा बघा साईडला तिकडे पावसाचा सोयीसाठी तिकडे ते शेड केलेले त्यांनी एकदम साध्या पद्धतीने यांनी केलेले. काही काही ठिकाणी ते फक्त काट्याची वळांग लावलेली असते त्यांनी, काटे लावलेले असतात. काही काही ठिकाणी भिंत आहेत, जुन्या भिंती त्यांच्यावाल्या त्या असतात. आता परत कापसामध्ये व्हिडिओ. हे बघा शेळीवरती चमक बघा, शिंगडी बघा, छोटी शिंगडी एकदम मोजून दुसऱ्या तिसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या वेतातल्या शेळ्या, काही काही पहिल्या वेतामध्ये पण आहेत, पण दुसऱ्या तिसऱ्या एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील. हे बघा बघा खाली गड्डे एक नंबर. हे बघा, हे बघा गड्डे बघू शकता तुम्ही. बघा माप, उंच पूर्ण माप. हे पण बघा, क्या बात आहे. इकडं बघा वस्तू मित्रांनो, वस्तू एक नंबर खरेदी केलेल्या आहेत.
हे बघा, हे बघा मित्रांनो, काही काही तर फक्त पहिल्या पहिल्या वेतामध्ये पाठी बघा, फक्त पहिल्या वेताच्या पाठी. तुम्ही बो-, तुम्हाला बोललो ना, पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या, पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या, बाय चान्स चौथ्यामध्ये एखादी आली तरी एक दोन शेळी, नाहीतर चौथ्याची शेळी खरेदीच करत नाही ते. पहिल्या दुसऱ्या तिसऱ्यामध्ये शेळ्या जास्त खरेदी करतात. दुसऱ्या तिसऱ्याचं मापला जबरदस्त दिसतं, मोठं माप दिसतं, दुधालाही बेस्ट असतं. आता हे माप पण लय वाढायचं आहे. हे बघा खाली गड्डे बघा, खाली गड्डे पहिल्या वेतामध्ये फक्त बघा. गाभणी शेळ्या पंचावन्न गाभणी येत आहे, पंधरा जणलेल्या, टोटल सत्तर शेळींचं माप आहे, तुम्ही बघू शकतात. बघा चमक, काळी भोर चमक एकदम शेळींमध्ये. बघा हा संपूर्ण माल घेतलेला आहे त्यांनी, हा पण विक्रीसाठी आहे. बघा शेळ्या बघा कसं ठिकाण आहे ते शेळ्या उभ्या आहेत. बघा पाणी पण नाही तिकडे, बघा पाणी सुद्धा आटलेलं आहे, तुम्ही बघू शकतात. हे बघा त्यांच्या हिशोबाने आपल्याकडे भरपूर चारा आहे त्या तुलनेत जर आपण बघायचं म्हटलं, कारण की त्या एका माणसाकडे जवळपास शंभर शंभर सत्तर सत्तर शेळी असते आणि आपण फक्त दहा पाच दहा पाच घेऊन जातो आणि त्या हिशोबात आपल्याकडे चारा भरपूर आहे. जसं आपल्या भागामध्ये जी मेंढपाळ मेंढ्या सांभाळतात तसं त्या भागामध्ये हे लोकं भरवाड लोकं असतील, हे लोकं या शेळ्या सांभाळत असतात आणि एवढी क्वालिटी मेंटेन ठेवत असतात ते, कारण की त्यांचा मित्रांनो जो मेन मुख्य, अ, प्रवाह आहे हा शेळी पालनाचे, म्हणून त्याच्यावरती त्यांचं खूप लक्ष असतं. बरेच लोकं दुय्यम व्यवसाय म्हणून घेऊन जातात, शेळींकडे लक्ष देत नाही, म्हणून शेळींचे देखील हाल होऊन जातात. म्हणून जर तुमचं लक्ष प्रॉपर असेल तर तुम्ही शेळ्या घ्या, असं भरपूरदा सांगणं असतं. तुमचं लक्ष प्रॉपर शेळीवरती असेल तर, नाही तर तुम्ही म्हणशाल की माणसाच्या भरोसे सोडू, तो माणूस कधी कधी असं असतं <laughs> तो स्वतः ध्यान देत नाही, तुमच्या शेळीवर काय ध्यान देणार आहे. तर म्हणून मित्रांनो तुम्ही स्वतः असणार तर तुम्ही करा, भरपूरदा सांगणं आहे. नाही काही दिवसातनं दोन दोनदा तुम्ही शेळीमध्ये जा, शेळ्या बघा, चारा व्यवस्थित, अ, चारा असेल धान्य असेल खायला ते टाका, तेव्हा अशी क्वालिटी बनते. ही जबरदस्त क्वालिटी अशीच नाही बनत. एवढं माप बघा तुम्ही, चेहरापट्टी एक नंबर शेळ्या, शिंगडी बारीक. आता बघा हे लोकल केली जाते, अगोदर शेळ्या खरेदी केल्या जातात गावोगावी, मग अशा दोन दोन पाच पाच लोकल केली जाते आणि मग मोठी आयसर भरून गाडी निघते. तर आज लोकल चालू आहे, तुम्ही बघू शकतात. हे बघा आता हे छोटी पिकअप आहे, ह्याच्यामध्ये आहेत काहीतरी नऊ दहा शेळ्या. आता हे लोकल केली जाते. अशा चार पाच गावं मिळून दहा बारा गावं मिळून संपूर्ण शेळ्या जमवल्या जातात आणि मग एक गाडी लोड केली जाते मोठी आयसर, मग ती गाडी आपल्या भागामध्ये येत असते. मित्रांनो खरेदी सोपी नसते, कुठली गोष्ट करायला सोपी नाही, भरपूर अवघड असते काही करणं. तर बोलायला काही नाही, आपण सहज कमेंटद्वारे काहीही बोलतो. तर घ्यायचं असेल तर आता रात्रीची खरेदी बघा तुम्ही, रात्रीची डाक केलेली बघा, तुम्ही बघू शकता मित्रांनो. रात्री पाठ दुपार सगळ्या गोष्टी एक कराव्या लागतात, तेव्हा ही क्वालिटी एक नंबर क्वालिटी घ्यायला भेटते. म्हणून सांगतो, मोबाईल नंबर दिलेला आहे, चांगली क्वालिटी येत आहे. खरेदी करायचं असेल आत्ताच संपर्क साधा. गाडी उद्या येणार आहे शुक्रवारी सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी, नक्की या.
एक नंबर क्वालिटी हा का दादा. पाचीच्या पाची गाब नाही, पाचीच्या पाची गाब नाही हा का दादा. एक नंबर. हे पा तोलावर आहे, पुऱ्या तोलावर आहे आकाश दादा. हे पहा. खेळ जाऊ दे, जाऊ. हम्म. एक नंबर भावनगर क्वालिटी हो, एकच नंबर क्वालिटी. आकाश दादा नांद नाही करायचा भावनगर क्वालिटीचा, पाहून घ्या. बा गरीबची म्हशी सोडा. हट. जबरदस्त माप, एक नंबर शियाचे बच्चे. एक नंबर शिंगडी आकाश दादा. एकाहत्तर गाब नाही, एकाहत्तर आकाश दादा. क्वालिटी बा आकाश दादा क्वालिटी बा आकाश दादा क्वालिटी.